Kokan म्हटलं की निसर्गरम्य वातावरण, समुद्रकिनारे, नारळी, पोफळी, काजूच्या बागा, आंब्याच्या बागा डोळ्यापुढे तरळायला लागतात. ह्या अनेक औषधी वनस्पती, औषधी फळं यांनी युक्त असलेलं कोकण, अशाच कोकणात लागवड केलं जाणारं अत्यंत गुणी फळ म्हणजे kokum, ज्याला ratamba असं देखील म्हटलं जातं. kokum, ratamba, भिरंड अशा वेगवेगळ्या नावाने kokum प्रसिद्ध आहे. ही फळं आपल्या स्वयंपाकात, औषधांमध्ये तसंच उद्योगांमध्ये देखील वापरली जातात. हा वृक्ष आपल्याला कोकणात जास्त प्रमाणात पाहायला मिळतो, कारण याची लागवडच कोकणात केली जाते. वृक्ष थोडा उंच, नाजूक फांद्यांचा आणि फांद्या थोड्या झुकलेल्या असतात. हिरवीगार पानं आणि छोटे छोटे फुलं येतात. उन्हाळ्यात याला फळं लागायला सुरुवात होते. एप्रिल मे मध्ये ही हिरवी फळं पिकल्यावर त्याला तांबूस छटा यायला लागते. पिकल्यानंतर ही फळं लाल, काळपट लाल, मरून रंगामध्ये दिसायला लागतात. या पिकलेल्या फळांमध्ये पांढरट गुलाबी, मऊ, आंबट गोड असा गर असलेल्या 5-6 बिया देखील असतात. कोकमचं वैशिष्ट्य म्हणजे या फळाचा सगळा भाग औषधी आहे. म्हणजे साल, त्याच्या बिया आणि त्यापासून बनलेले वेगवेगळे प्रोडक्ट्स हे देखील अत्यंत गुणकारी आहेत. आता ही kokum साल रात्रभर मिठाच्या पाण्यात बुडवून उन्हात वाळवली जाते. यालाच आपण ड्राय kokum किंवा आमसूल म्हणतो. कोकमच्या सालीमध्ये साखर भरून ठेवली जाते आणि त्यातून सुटणारा रस हा kokum सरबतासाठी वापरला जातो. तसंच साखरेऐवजी कोकमाच्या सालीत जर मीठ भरून ठेवलं आणि त्याला जे पाणी सुटतं त्याचा वापर aagal म्हणून केला जातो. हेच aagal आपण सोलकढी करण्यासाठी वापरतो. हे झालं सालीबद्दल. त्याच्या बियाही गुणकारी आहेत. या बियांपासून तेल काढलं जातं, ज्याला राताम तेल किंवा आधुनिक भाषेत kokum butter म्हटलं जातं. याचमुळे या वृक्षाला इंडियन बटर ट्री असं देखील म्हटलं जातं. kokum मध्ये विपुल प्रमाणात लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत. आयुर्वेदात याला साराम्ल किंवा वृक्षाम्ल म्हणतात. आयुर्वेदानुसार जर याचे गुण बघितले तर ते थोडंसं वृक्ष, उष्ण, चवीला आंबट गोड, ग्राही, तसंच वात आणि कफाचा नाश करणारा सांगितलं आहे. म्हणजेच वात आणि कफाच्या व्याधी कमी करतं. तसंच आंबट गोड आणि चविष्ट असल्यामुळे जिभेची चव वाढवणारं, तसंच पचन संस्था सुरळीत करणारं सांगितलं आहे. सतत लागणारी तहान, मूळव्याध, अतिसार, ग्रहणी, गुल्म या व्याधीत अत्यंत उपयुक्त सांगितलं आहे. kokum मध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असल्यामुळे ते अनेक आजारांपासून आपल्याला दूर ठेवतं. जुलाब, अतिसार किंवा लूज मोशन जर व्यक्तीला लागले असतील तर त्याला आमसुलाचं पाणी किंवा आमसुलाचं सार त्याच्या आहारात दिलं तर त्याच्या ग्राही गुणामुळे अतिसार किंवा लूज मोशन कमी व्हायला मदत होते. तसंच kokum हे हृदयाचं आरोग्य टिकवून ठेवायला मदत करतं. कोकमाचा आहारातील वापर याच्यामुळे हृदयाचे ठोके, रक्तदाब नियंत्रणात राहायला मदत होते. त्यामुळे स्ट्रोक आणि हृदयविकारांचा धोका कमी होतो. पचनक्रिया सुरळीत ठेवण्यासाठी गॅसेस, अपचन, ओटीपोटात होणारे गॅस, करपट ढेकरा या समस्यांपासून सुटका मिळण्यासाठी स्वयंपाकात भाजी, आमटीत कोकमाचा वापर, सोलकढी, आमसुलाचं सार यांचा वापर जरूर करावा. आपण जर कोकणात राहत असू किंवा कोकणात फिरायला जरी गेलो तरी रेस्टॉरंट किंवा जे होमस्टे असतात यांच्या जेवणाच्या थाळीमध्ये व्हेज असो किंवा नॉनव्हेज सोलकढीची वाटी ही नक्की येते. ही सोलकढी पचन संस्था सुरळीत करायला तसंच जड अन्न पचवायला मदत करते. उन्हाळ्यात वातावरणात वाढणारी उष्णता आणि या उष्माघातापासून आपला बचाव करण्यासाठी घरातून बाहेर पडताना आपण kokum sarbat जरूर प्यावं. kokum sarbat शरीराला हायड्रेट ठेवतं, तसंच इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करतं. त्यामुळे या अतिरिक्त उष्णतेमुळे घामाने येणारा थकवा आपल्याला येत नाही. सनस्ट्रोक येण्याची भीती देखील कमी होते. तसंच शरीरात असणारा अतिरिक्त उष्मा यासाठी देखील kokum sarbat उत्तम आहे. kokum sarbat शरीरातील अतिरिक्त तापमान कमी ठेवायला म्हणजे शरीर थंड करायला मदत करते. तसंच वजन कमी करण्यासाठी तुम्ही आहारात आमसुलाचं सार किंवा आमसुलाचं पाणी घेऊ शकता, कारण ते लो कॅलरीज देखील आहे आणि त्याच्यात असा गुणधर्म आहे की शरीरातील चरबी जाळण्यासाठी याची मदत होते. तसंच या कोकमाचा अजून एक महत्त्वाचा वापर म्हणजे शरीरात पित्त वाढल्यानंतर शरीरावर येणारा पित्ताच्या गांध्या किंवा आपण त्याला शीतपित्त अर्टिकारिया म्हणतो, यात अंगावर गांध्या येतात आणि खाज यायला लागते. अशा वेळी कोमट पाण्यात 5-6 आमसुलं भिजत घालावीत आणि त्याचं पाणी शरीराला लावावं. हे पाणी शरीराला लावल्यावर हे शीतपित्त या गांध्या कमी होतात आणि खाज देखील त्वरित कमी होते. तसंच पोटातून kokum sarbat देखील घ्यावं. सुरुवातीला आपण पाहिलंय की कोकमच्या बियांपासून तेल काढतात, त्याला kokum तेल, ratamba तेल किंवा kokum butter देखील म्हणतात. हे तेल जखमा भरायला म्हणजेच व्रणरोपणाचं काम करतं. हे तेल जर तुम्ही बघितलात तर ते लिक्विड नसतं, बाकीच्या तेलांसारखं दिसत नाही. रूम टेम्परेचरला ते लोण्यासारखं दिसतं पण घट्ट असतं आणि उष्णता दिल्यानंतर ते पातळ होतं. ह्या kokum बटरमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे कॉस्मेटिक प्रॉडक्टमध्ये ते जास्त प्रमाणात वापरलं जातं. थोडक्यात kokum हे पोषण तत्वांचं पॉवर हाऊस म्हणायला हरकत नाही. यात आवश्यक ती विटामिन्स, फॅटी ऍसिड्स, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहेत. कोकमच्या दाहक विरोधी गुणधर्मामुळे सूर्यप्रकाश किंवा प्रदूषण यांच्यामुळे त्वचेवर येणारा पुरळ, इरिटेट झालेल्या स्किनवर kokum butter प्रभावीपणे काम करतं. तसंच डोळ्याखालची काळी वर्तुळ आणि इरिटेट skin शांत करण्यासाठी kokum butter नक्कीच मदत करतं. एक्झिमा, शीतपित्त, सोरायसिस यासारख्या त्वचा विकारात kokum butter उपयुक्त आहे. kokum butter मधील अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकलचा सामना करतात आणि त्वचेचं तारुण्य टिकवायला मदत करतात. त्वचेला येणारं अकाली वृद्धत्व, सुरकुत्या, रिंकल्स, डाग, पिंपल्स, ॲक्ने, चेहऱ्यावर येणाऱ्या बारीक रेषा यामध्ये जर kokum butter आपण वापरलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो. तसंच skin खूप ड्राय असेल, खूप सेन्सिटिव्ह असेल किंवा सॅगी skin असेल, म्हणजे स्किनला शैथिल्य आलेलं असेल, तर अशा स्किनला चेहऱ्यावर देखील kokum butter किंवा kokum butter असणारी प्रोडक्ट्स जर लावली तर स्किनचं शैथिल्य कमी करायला आणि skin तरुण ठेवायला मदत करते. तसंच kokum butter हे डीप मॉइश्चरायझर आहे, त्यामुळे सेन्सिटिव्ह स्किनमध्ये, ड्राय स्किनमध्ये हे उत्तम काम करतं. तसंच हे तेल व्रणरोपक देखील आहे, त्याच्यामुळे ॲक्ने, पिंपल्स यांचे स्कार जर असतील तर ते भरून निघायला आणि त्वचेवरील डाग कमी करायला kokum butter मदत करतं. तर अशा प्रकारचं हे गुणी फळ याचा आहारात आणि बाह्य शरीरावर देखील आपण उपयोग करू शकतो. तसंच या कोकमामध्ये दाहक विरोधी गुण आहे, त्याच्यामुळे शरीराला थंडावा देतं, अतिरिक्त पित्तामुळे होणारी जळजळ कमी करतं, हायपर acidity असेल तर ती कमी करतं. तसंच लोणावळा kokum म्हणून देखील मिळतं. याच्यात हिरवी फळं यांचे दोन भाग केले जातात आणि ती उन्हात सुकवली जातात आणि ती सुकवलेली kokum, याला लोणावळा kokum असं देखील म्हणतात, ती देखील याच स्वरूपाचं काम करतात. असं हे गुणकारी फळ नक्कीच आपल्या आहारात असावं, ज्याने त्वचा आणि शरीर दोन्हींचं आरोग्य उत्तम राहतं. तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Dr.Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे या चॅनेलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अशीच वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळत राहील. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.